नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळते तशी lasooni methi बनवणार आहोत. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला तर एकदम खमंग चवीची. तुम्हाला जर रेस्टॉरंट स्टाईल भाज्या आवडत असतील ही रेसिपी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. ही ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण दूध क्रीम किंवा काजू पेस्टा वापर न करता घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यातच हॉटेल स्टाईल ग्रेव्ही तयार केलेली आहे. ज्यांना मेथी बिलकुल आवडत नाही ते सुद्धा आवडीनं खातील अशा पद्धतीने आपण lasooni methi बनवणार आहोत. मी येथे एक जोडी निवडून घेतलेली आणि फक्त पानं घेतलेले, धुवून स्वच्छ केली आणि मग बारीक कट करून घ्यायची. अशी हॉटेलमध्ये पहा जी भाजी असते त्यामध्ये मेथी अशी बारीक कट केलेली असते. पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकलं आणि 15-20 लसणाच्या पाकळ्या मी बारीक काप करून घेतले ते टाकल्या. त्यानंतर बारीक कापून घेतलेली मेथी टाकली. मेथी 1 मिनिट परतायची, त्यामुळे भाजीला पाणी सुटत नाही आणि कडू लागू नये म्हणून 1 चमचा साखर टाकली, त्यामुळे मेथी अजिबात कडू लागत नाही. चवीनुसार मीठ टाकलं. भाजी पुन्हा परतून घेतली. गॅसची फ्लेम मिडियम आहे आणि आता भाजीतील पाणी आटायला लागलेलं आहे. भाजी एकदम कोरडी करायची आणि या प्रोसेसला 3 ते 4 मिनिट लागतात. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. साईडला ठेवून द्यायची. आता मसाल्याची तयारी करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा चमचा शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ भाजून घेतलेले आहे, त्यातले थोडे तीळ मी शिल्लक ठेवले. एक मोठा चमचा भाजकी चणा डाळ टाकायची, डाळ्या म्हणतो आपण त्याला. ते डाळ्या जर नसेल तर तुम्ही बेसन पीठ भाजून घेऊन टाकू शकता. थोडंसं पाणी टाकलं आणि बारीक वाटायचं. या प्रकारे पहा एकदम बारीक पेस्ट करायची. ही आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. इथे जाड तळाची स्टीलची कढई घेतलेली आहे, पसरट आहे आणि मी ही ॲमेझॉनवरून मागवलेली आहे. या कढईची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. कढई छान तापलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकलं. तेल तापलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा जिरे टाकले. त्यानंतर 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या मी बारीक कट करून घेतलेल्या त्या टाकल्या. त्या थोड्या परतल्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकला. त्यानंतर 4 लाल मिरच्या टाकल्या आणि छानपैकी परतून घेतलं. लसुणी मेथीमध्ये लसूण भरपूर टाकायचा, तेव्हाच त्याची चव अतिशय खमंग लागते. त्यानंतर एक हिरवी मिरची चव यावी म्हणून टाकली. त्यानंतर एक चमचा तीळ टाकले, भाजकी जिऱ्याची पावडर 1 चमचा, हळद, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा हिंग टाकून हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घेतले. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे आणि मग त्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. 2 टोमॅटो बारीक कापून घेतलेले होते ते टाकले आणि टोमॅटो लवकर शिजावे म्हणून त्यावरती मीठ टाकलं आणि अगदी टोमॅटो बारीक होईपर्यंत म्हणजे टोमॅटोची पेस्ट होईपर्यंत ते भाजलं. कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे, त्याला बाजूने तेल सुटायला लागलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये ग्रेव्हीसाठी वाटून घेतलेलं मिश्रण टाकलं. मिक्सरच्या भांड्याला थोडीशी ग्रेव्ही चिकटलेली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन तेही टाकलं आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे भाजून घेतलं. ग्रेव्ही थोडीशी कढईला चिकटते कारण आपण त्यामध्ये भाजक्या चण्याचा किंवा भाजक्या चण्याच्या डाळीचा वापर केलेला आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आणि आता मसाला छानपैकी भाजलेला आहे, साईडने तेल सुटायला लागलेलं आहे. तयार करून घेतलेली मेथीची भाजी टाकली, मिक्स करून घेतलं. भाजी आणि मसाला एकमेकांमध्ये मिक्स होईल एवढं परतलं आणि साईडलाच मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी उकळलेलं आहे आणि 1.5 कप मी पाणी टाकलं. या भाजीला उकळतच पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीची चव अतिशय छान लागते. तुम्हाला जर जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. मध्यम पातळ असेल तर ती भाजी भात आणि चपातीसोबत खाता येते. पुन्हा अर्धा कप पाणी टाकलं. मध्यम पातळ असलेली ग्रेव्ही मी बनवलेली आहे. ही भाजी तुम्ही भात, भाजी, चपाती, पुरी कशाही सोबत एन्जॉय करू शकता. एक उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. मिठाचा अंदाज घ्यायचा, आधी चव घेऊन बघायची आणि मग जेवढं मीठ लागेल तेवढंच मीठ टाकायचं, कारण आधी आपण भाजीतसुद्धा मीठ टाकलेलं होतं म्हणून चव घेऊन मगच मीठ टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या मिठाचा अंदाज चुकत नाही. छानपैकी भाजी तयार झालेली आहे. पहा, पाहूनच खायची इच्छा होते, एवढी सुंदर भाजी झालेली आहे. या रेसिपीप्रमाणे lasooni methi करून पहा, बघा तुम्हाला आवडेल. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन टेस्टी आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त रहा. Bye bye.